भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होत पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याबद्दल जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टी तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने नारायणगावात विजयोत्सव साजरा करण्यात आला. येथील बसस्थानक समोरील चौकात फटाक्यांची आतषबाजी करत व एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके, विघ्नहर कारखान्याचे संचालक व नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, आशिष माळवतकर, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, माणिक मावळे, योगेश गांधी, नयन खैरे, अक्षय खैरे, रोहित नांगरे, अक्षय डोके, अक्षय किठे तसेच बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
काही पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. आपण या ठिकाणी जल्लोष करताय, काय प्रतिक्रिया आहे आपली?
निश्चितपणाने आज संपूर्ण देशात नाही जगात मोदीजींची हॅट्रिक आणि त्यामुळे असणारा जो आनंद आहे तो सर्वीकडे अशाच पद्धतीने किंबहुना याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आता नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि नेहरूजी नंतर आज पहिल्यांदा एक पंतप्रधान तिसऱ्यांदा हॅट्रिक करत असताना आपल्याला होणारा आनंद हा शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा आहे. या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील आपल्या सर्वांचे आवडते, आपल्या सर्वांचे लाडके महापौर या ठिकाणी मुरली अण्णा मोहोळ यांना देखील संधी प्राप्त झालेली आहे. हा देखील आपल्यासाठी क्षण अगदी सोन्याचा आहे आणि म्हणून आजचा दिवस सर्व भारतीय जनता पार्टी एनडीएच्या सर्व असणाऱ्या आघाड्यांना घेऊन स्थापन होत असणाऱ्या सरकारमध्ये आणि या सरकारच्या येणाऱ्या काळासाठी, आपल्या सर्वांच्या उद्याच्या विकासासाठी, हिंदुत्वासाठी आजचा जयघोष आणि हा नारा सदैव अबाधित राहो एवढी भावना आणि इच्छा विघ्नहर्त्याचरणी अर्पण करते आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं देखील आभार मानते की आपण या ठिकाणी या क्षणी तिकडे नरेंद्रजी मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होत असताना आपण हा क्षण टिपण्यासाठी, सर्वांचा आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्व पत्रकार मित्र आलात, मीडियावाले आले, आपले देखील आभार. पुन्हा एकदा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराजांचा.